आता मी त्यांना मग ते सांगितलं भायाला का म्हणलं आपल्या तंबू अजून स्थिर नाही त्याच्यात तो गोळ जाणार तो आमचा छोटा बापू तो मध्ये येऊन तुझ्या आमचा तंबू अजून स्थिर नाही त्याच्यात तोच म्हणतो भावी अध्यक्ष भावी नगर अध्यक्ष आमची पार जाणार म्हणतात चालू द्या काय आम्हाला दोघांना कसं आहे का मध्ये त्यांच्या त्यांना आमच्या तो जो आग चालू आहे ते कधी कधी मला फोन करत राहत रात्री एक एक वाजता एक वाजता माझी जवळजवळ मी झोपराच राहते त्यांचा दिवस उघड राहतो आते दो तें तें <laughs> आता दोघ स्वातंत्र्य आहे यांना ला व्यक्ती त्यांचा पक्ष वेगळाच आहे शिवजी भाऊचा तांडा वेगळाच आहे त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आपल्याला या स्वातंत्र्यामध्येच राहायचं अजून देणार साहेबांच्या आणि दादाच्या आता उद्या काय होईल दादा समजा तुम्हाला सांगितलं की बाबा खाली व्हाय तुम्ही बसून असाल मला सांगतील तुम्ही थांबा तुम्हाला कुठतरी वरती लावून देतो त्यावर सातशे पासष्ट कसे व्हायच्या खोकल्या लगेच लागतो आणि खोकला लागू नये म्हणून आपल्याला काहीतरी युती करायला लागेल आ, आता कम नगर भाऊ आता आबो भैया आणि मी आम्ही या का बाजूला म्हणजे आम्ही नामदार विखे पाटलांची माणसं शिवाजी भाऊ खास बीजेपीचे ओरिजिनल माणसं आता आम्हाला तिघांना आम्हाला दोघांना तर पर्याय नाही विखे साहेबांशिवाय द्या उसका होला नाही दे उसका भाला भैया आपल्याला देया उसका हो नाही बा आता ते आपण तुम्ही कोरे साहेब आहे तुम्ही काळे साहेब आहे पण तसं काही विषय नाही आहे आता बाहेरचा आपला गण चांगला सुद्धा जमला अजून आहे शिवाजी बहुसन यांचं चांगलं होतं बऱ्यापैकी होतं कमलाकर भवन त्यांच्या आमच्यापेक्षा चांगलं होतं आता अलीकडच्या काळात काय झालं त्यांची दुष्पुत आपल्याला माहित नाही ते साडे चोवीस चा टप्पा आपण गाठतोय हा एक आनंद आहे दोन हजार एकला त्यांचं वधूवरांचं लग्न झालं त्यांच्या मुला मुलींनी आपल्या इथं दोन हजार अठरा असेल एकोणीस असेल बावीस मध्ये लग्न केलं ही सुद्धा आपल्या दृष्टीने आनंदाची बाब आहे कारण एखाद्याच लग्न होणं आणि परत वीस एकवीस वर्षांनी या समुदायमध्ये मुलीचं लग्न करणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि ते सुद्धा बाबांच्या आशीर्वादाने पार पडलं तेव्हा मला असं वाटतं सर्वधर्मीय सामुदिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं या पंचवीसव्या रोप्य महोत्सवाच्या विवाह सोहळ्यानिमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय सर व्यासपीठावरील माझे सगळे सहकारी ज्येष्ठ पत्रकार सतीशजी वैजापूरकर साहेब त्यानंतर उपस्थित असलेले सगळे मान्यवर ज्ञानेश्वर बाबा उपस्थित सगळे मान्यवर समोर असलेले सगळेच सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले सगळेच बंधू आणि भगिनी <ज़ीवारी> यांचं मी मनापासून स्वागत करतो खरं कर म्हणजे दोन हजार एक पूर्वी या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली खरं म्हणजे आमच्या आईंचं एक त्यावेळेस मनामध्ये इच्छा होती आपण काहीतरी सर्वसामान्य माणसाची सेवा केली पाहिजे आणि त्याच वेळेस माझा पण उभरतीचा काळ होता राजकारणातला आणि आईनं सांगितल्यानंतर त्या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली आणि बोलता बोलता दोन हजार एकला सुरू केला सामुदायिक विवाह सोहळा लावलेलं ला रोपट आज त्याचं पंचवीसाव्या वर्षी होत असताना मनामध्ये इतका आनंद होतो आहे का ही सामुदायिक विवाहसाहळ्याची चळवळ पत्रकार माध्यमातून असेल आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून असेल साईबाबा आणि जयनार्थ स्वामींच्या आशीर्वादाचे असेल साधू संतांच्या कृपेने असेल निरुग्ण पार पडले त्याबद्दल मनाशी आनंद होत आहे आणि हेच काम करत असताना खरं म्हणजे त्यावेळेचे माझे सगळे सहकारी मेराणी सर असतील आभा असतील उत्तमबाई असतील राजू कोते असतील भगीरथ जीवन असतील अनिल शेजवाळ असतील अनेक मान्यवर ज्यांनी ज्यांनी यासाठी त्यावेळेस धावपळ दिनमामा कोते आज नाही आहे त्यावेळेस सतीश भाऊ आम्ही जेव्हा समुदाय विवाह सोहळ्याचं हे नियोजन करायचं त्यावेळेस समुदाय विवाह सोहळा म्हणजे काय या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यावेळेस उत्तम भाई असतील दिनूमामा कोते असतील यादराव कोते असतील आणखीन त्यांच्याबरोबर काही सहकारी होते हे लोक बस स्टँडवर जाऊन गाड्यांवर स्टिकर लावायचे म्हणजे असं का अमक्या अमक्या ठिकाणी समुदाय विवाह सोहळा आहे सिटीमध्ये असं प्रकारे रात्रून दिवस ते काम करायचे त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवत त्यावेळेस दोन हजार एक दोन तीन चारला त्यावेळेस हे लोक गाड्यांवर मागं स्टिकर लावायचे आणि बॅनर लावायचे रात्रोंदिवस म्हणजे ते लोणीला जायचे श्रामपूरला जायचे वैजापूरला मालेगावला या सगळ्या ठिकाणी जायचे आणि त्या गाडीवर स्टिकर लावून ती प्रसिद्धी करायची त्यावेळेस आपलं प्रसिद्धीचं माध्यम कमी होतं फक्त माझ्यामध्ये आपलंच माध्यम होतं इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया फार कमी होती त्यावेळेस आणि त्यावेळेस या लोकांनी तेवढं दिवस मेहनत केली असं दिनम कोथे नाही त्यामध्ये आयात आणि हे समुदाय किंवा सोहळा करता करता आज साडेचोवीसचा टप्पा आपण गाठतोय हा एक आनंद आहे दोन हजार एकला ज्यांचं लग्न झालं त्या दोन हजार एकला ज्यांचं वधवरांचं लग्न झालं त्यांच्या मुलामुलींनी आपल्या इथं दोन हजार अठरा असेल एकोणीस असेल बावीसमध्ये लग्न केलं ही सुद्धा आपल्या दृष्टीने आनंदाची बाब आहे कारण एखाद्याचं लग्न होणं आणि परत वीस एकवीस वर्षांनी ह्या समुदायामध्ये मुलीचं लग्न करणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि ते सुद्धा बाबांच्या आशीर्वादांनी पार पडलं तेव्हा मला असं वाटतं हा एक सामाजिक बांधिलकीचा असलेला कार्यक्रम आहे हा का, का वैयक्तिक मादा एकट्याचा कार्यक्रम आहे कोटी परिवाराचा फक्त आपण म्हणतो का शुभेच्छा दिलेल्या आहेत पण यामध्ये हा सामुदायिक विवाह सोहळा वेगळ्या उंचीवर नेण्याचं खऱ्या अर्थाने जर काम केलं असेल तर ते म्हणजे माध्यमांनी केलं <coughs> इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया यांनी जास्त केलं प्रिंट मीडियानी सगळ्यात जास्त केलं त्याचमध्ये सतीशराव असतील अनेक सहकारी असतील आमचे ज्यांनी ज्यांनी या विवाह सोहळ्याला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम केलं आणि जेव्हा सकाळच्या टुडेमध्ये सतीशरावनी ॲग्रोमध्ये बातमी लावल्या तेव्हा खास कोल्हापूर असेल या त्या भागातून फोन यायचे की बाबा तुमचा समुद्र व्यवहार सोळा असा असा होतोय आहे त्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे तुमचं अभिनंदन फोनवर सुद्धा अभिनंदन करण्यासाठी लोकांनी बऱ्याच वेळेस फोन करून अभिनंदन केलं म्हणजे हे इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ज्यांना जागृती करण्याचं काम करा या लोकांनी करा त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजायला पाहिजे त्यामध्ये आता काही लोक मित्र आहे ते म्हणतील फक्त सतीश भाऊचं काम नाव घेतलं मग आणखीन लोकांचं घेतो आहेर असतील दिग्गज साहेब असतील आणखीन बरेच जण असतील उद्या नको असं व्हायला का समजा त्यांचंच नाव घेतलं ते होते का आम्ही नाही केलं का मग त्यांचं पण सगळ्यात जे असतील इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो आता समुदायिक विवाह सोहळा पंचवीस वेळे झाले आनंद झाला सगळं काय झालं आमचे मित्र पिठरा साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्हाला काही मदत पाहिजे का मुळात मी त्यांना म्हणलो का मला मदत वगैरे नको तुमच्या आशीर्वाद माझ्या पाषी पाहिजे तुमच्या सहकार्य मला पाहिजे आत आता सहकार्य म्हणजे दोन भाग येतात सहकार्य म्हणजे काही करायचं का आणि सहकार्य म्हणजे काही लग्नाला उपस्थित राहायचं का त्यांनी मागच्या वर्षी पण मला आग्रह केला आता त्यांनी सांगितलं मागच्या वर्षी त्यांनी आग्रह केला त्यांना मी म्हणलो मला काहीच नको यावर्षी त्यांनी सांगितलं पाच लाख रुपये देऊ का आता पाच लाख रुपये रक्कम मोठीच आहे पण मी म्हणलो बाबांच्या कृपयाने अजून ठिकला आहे मागचे काय ते प्लॉटिंग विकले ते जाऊन बरेच पडलेले ते काय काही कारण नाही आणि जेव्हा अडचण येईल तेव्हा आपण सुद्धा माझ्या आई वडिलांच्या नावाने ट्रस्ट आहे मला काय करायचं आहे म्हटलं असे तर मी शोधूच राहिलो बरे आले तुम्ही त्याच्यात सापड्यां तर पुढच्या वर्षी तुम्हाला सुद्धा सांगतो तुम्ही या आणि चांगल्या प्रकारचं नियोजन करू आता आपण काय दोन दोन ग्राम देतो ते पुढच्या वेळेस आपण एक एक तोळा देऊ आपल्या कुठं अडचण नाही जर आज तर लोक असले तर आज लोक तर भेटलेच पाहिजे आम्हाला मी आणि फार पंचवीस वर्षानंतर भेटले हे मोठं दुःखाची गोष्ट आहे म्हणजे तर दादा भाऊ गोंडकर असतील या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डी एस पी साहेबांनी सांगितलं की बा शिर्डीचं वातावरण खरंच वेगळं आहे आता बजा साहेब असतील शिवजी भाऊ असतील कंबेकर भाऊ असतील म्हणजे आम्ही एका व्हायचे याच्यामध्ये आता ते आपण म्हणतात तुम्ही कोळे साहेब आहे तुम्ही काळे साहेब आहे पण तसं काही विषय नाही आहे आता बायचा आपला गण चांगला सुद्धा जमला होता अजून आहे शिवाजी भाऊ त्यांचं चांगला होतं बऱ्यापैकी होतं कमलाकर सण त्यांचं आमच्यापेक्षा चांगलं चांगलं होतं आता अलीकडच्या काळात काय झालं त्यांची दुसरं आपल्याला माहीत नाही ते पण आता चालूच राहते ते राजकारणामध्ये आता कमलाकर भाऊ आता आभो भैया आणि मी आम्ही या का बाजूला म्हणजे आम्ही नामदार विखे पाटलांची माणसं शिवाजी भाऊ खास बीजेपीची ओरिजिनल माणसं आता आम्हाला तिघांना आम्हाला दोघांना तर पर्याय नाही साहेबांशिवाय उसका भला नाही भला भाला आपल्याला दिया उसका भला नाही बघा वयाची आपल्याला काही मर्यादा नाही पण विषय आज आहे ते दिलं तर आपण घेणार आहे आता दोघ जण स्वतंत्र आहे यांना कमलकर बोला व्यक्ती त्यांचा पक्ष वेगळाच आहे शिवाजी भाऊचा तांडा वेगळाच आहे त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे आपल्याला या स्वातंत्र्यामध्येच राहायचं अजून घेणार आहात साहेबांच्या आणि दादाच्या आता उद्या काय होईल दादा समजा तुम्हाला सांगितलं की बाबा खाली व्हायचं तुम्ही बसून जाशाल मला सांगते तुम्ही थांबा तुम्हाला कुठेतरी वरती लावून देतो त्यावर साठशे पाच आठ कशा व्हायच्या खोकल्या लगेच लागवतो आणि खोकला लागू नये म्हणून आपल्याला काहीतरी युती करावं लागेल हा आता शिवाजी भाऊत तांडा वेगळाच आहे आपला वेगळा आहे आता शिवाजी आमच्यासारखा आम्हाला नाही करता येत भाऊ तुमचं कसं आहे एकदम बीजेपीचा ओरिजिनल शिक्कामोर तो झाले माणसं आहे आणि आम्ही पाहुण्यासारखे आलेलो आहे पण आज गंमत काय आहे आमचा कार्यक्रमाचा साहेबांचा सगळ्यात पुढं काम भाऊ त्याच्या पाठीमागे खुर्चीवर आम्ही म्हणजे मागून उंची कडेल याची गेली मी त्या दिवशी दहा काय आता लोक काय जमाना बदलला म्हणलं सगळंच बदललं हे लोक आले खुर्चीवर बसले जिल्हाध्यक्ष झाले तुमच्या पुढच्या लाईनला आम्ही कुठं पाठीमागच्या लाईनला त्याच्या पाठीमाग आम्ही तीन नंबर कोणते मुख्यमंत्री बरोबर

कारण कधी कधी काय होतं जुने रील पण येते परत माग हा फिरून टाकते आता आमचं भाईचं काम तर वेगळं आहे बाबा काय आम्हाला दोघांना कसं आहे काम मध्ये त्यांचे तर आमचे तो चालू आहे ते कधी कधी मला फोन करतात रात्री एक एक वाजता एक वाजता माझी जवळ जाऊन मी झोपरा <laughs> रात्री त्यांचा दिवस उघड राहतो ते मला एक दिवस काय म्हणले आपल्याला चर्चा करायची म्हणलं काय करायची ते म्हणे आपल्याला दादाकड नाही तर साहेबकडे जायचं आहे म्हणलं विषय काय म्हणजे आपलं काहीतरी योग्य मार्गदर्शन निघलं पाहिजे म्हणलं करू आपण आपल्याला काय अडचण नाही पण आपल्याला अडचण दोघांच लोकांचा आहे म्हणलं भाऊ शिवाजी भावतो आणि कामनागर भाऊतो म्हणलं कसं काय ते म्हणे मग ते वेगळ्या लो लोक आहे आपण दोघं एकत्रचे म्हणलं शंभर टक्के आपण लोक बरोबर आहे दोघ जण आमच्या स्पर्धेत जाऊन रवी दादे त्यांनी लांबे अजून अजून आता मी त्यांना मग ते सांगितलं भायाला का म्हणला आपल्या तंबू अजून स्थिर नाही त्याच्यात तो गोड आमचा तंबू अजून स्थिर नाही त्याच्यात तोच म्हणतो भावीनगर अध्यक्ष भावीनगर अध्यक्ष आमची दाना दिन म्हणून चालू जाऊ काम आमचं काम तंबू स्थिर नाही आमचे चार काम अजून स्थिर आहे ना त्याच्यात तो दत्तो भावीनगर अध्यक्ष भावी अध्यक्ष कुठे जातो कुठे <laughs> <laughs> आता काय करावं म्हणा आता मोठी गमत झाली आता आपलं तर डोका जाऊ दा झाला फार बरे एक काम करता करता या गावामध्ये सध्या भाऊ एक वैशिष्ट्य आहे आमच्या शिर्डी पंधरा दिवस निवडणुकीच्या संपल्यानंतर शिवाजी भाऊ आपण विरोधात लढलो कमला कर भाऊ आपण काही दिवस बरोबर होतो नंतर लढलो त्यांच्यामध्ये बरेच पैकी होते आणि हे सगळं झाल्यानंतर ह्या गोष्टी संपल्यानंतर पंधरा दिवस आम्ही मात्र सुखवतो कला शिडीच्या विकासासाठी एकत्र होतो हे महत्वाचा विषय कारण पलीकडं असं नांदुरकी पाहिलं डोराळ पाहिजे कोरा पाहिजे तिथं एकदम खुंचे प्रकार आहे राजकारणामध्ये विरोध उभं राहिला तो पडला तर लोक जात आम नाही आमच्यात ती गोष्ट नाही आमच्या सिटीकरांना तेवढं समज दिलेली आहे बाबांनी चांगली बुद्धी दिली त्याच्यामधून अजून सगळे ठीक आहे आणि हे काम करत असताना अनेक प्रकारचा होता आता शिवजी म्हणून आम्ही आता एकत्र आलो अलीकडच्या काळामध्ये एककीचा सांगितला मागच्या वेळेस रामनवमी झाली तर रामनवमीला भैया शिवाजी भाऊ ते बरोबर होते मी काम न कर भाऊ आम्ही एका बाजूला होतो आम्ही आमच्या सिटी आठ आठवण मीटिंग लावली आमचा ठरला होती ती पकडा वरव यांना करायचं म्हणून तिथे शिवाजी भाऊ सांगत होते भैयाला यावरची रामनवमीचा आपण डिक्लेअर ना करू आपण त्या काम न करू भाऊ बापू त्यांना फोन करून सांगू का तुमचा अध्यक्ष थांबा आमचा अध्यक्ष थांबवा था आपण एक दुसरीने काम करू हे सगळं नंतर कधी उघड आलं जेव्हा शिवाजी भाऊ आमच्याबरोबर चांगले सांभाळून तुम्ही द्याव मी म्हणलं मग याच मूळ कोण आहे ते म्हणजे याच मूळ बिरेगाव बिरेगाव आहे बिरेगाव म्हणलं बिरेगाव मध्ये कोण आहे बाबा देव राहते तिकडे कोण आहे ते मूळ पा म्हणे मूळ म्हणलं मग भैया आहे म्हणे भैयात मूळ येतात म्हणलं कसं काय तेच म्हणे तुम्ही अध्यक्ष खिटकलं करा मी आहे म्हणे ते म्हणे आधी खिटकलं करा मी म्हणलं भैयामुळे आता भैयानी मला की दुसऱ्याच फोन कर आपलं काय नाही बरं का ते शेवटी होत आहे आला म्हटलं रात्री यांनी आपल्याला काल सांगितलं आम्ही बसलो साय अमृतला त्यांनी सांगितलं वा अशी घटना घडली यांनी आपल्याला फोन करून सांगितला आमचा सा काही विषय नाही म्हटलं परत हो जाऊ द्या मग दुसरी वेळेस हो परत एक गोष्ट घडली सिटीमध्ये कमलाकरच्या भाऊ आणि आम्ही किशोर भाऊ गंगोळांच्या का माध्यमातून एक मोर्चा काढला गेट उघडण्यासंदर्भात आम्ही आपलं मिटिंग घेतली आणि सांगितलं लोकांना फोन करून सांगितलं आमके अमके दिवशी समजा आपल्याला मोर्चाला जायचं आहे तर परत मग शोज भाऊ तेव्हा शोजीबाऊ आमचे होते त्यांचे त्यांचे बिघडले होते म्हणलं तुम्ही मोर्चा काय तुम्हाला माहित नाही म्हणलं कोण आहे म्हणजे बिरेगाव काय म्हणलं दोन घटना झाल्या सगळे बिरेगाव बिरेगाव तुम्ही नाव कोण दे मग मी रात्री थोडा कालोसा घेतला म्हणलं कोण आहू शकते बिरेगावला माहित करू शकत नाही पत्नी गाव तर हायत नाही शाळकी कंपनीवर फार इंटरेस्ट नाही राहिला हा सगळा मूळ विषय तर हा पाहिजे आणि मग ते खरोखर मग कमन साक्षी दिली हे खरंय म्हणे मी पण होतो म्हणजे गोष्टी साक्षी <laughs> आहे हो हो ना म्हणजे तिघं जेव्हा एकत्र होते तेव्हा आपण एकटं होतो जेव्हा आता तीन आम्ही एकत्र आहे तेव्हा भाई एकटे हे सगळं मूळ सांगितलं ते आता सांगितलं भैया तुम्हाला सुद्धा आहे ना काही गोष्टी बसायला लागतील भाईला सुद्धा काही गोष्टी बांधायला लागतील भैया इतकं विचित्र आहे तुम्ही मला ज्या घटना सांगितलं ना त्या सांगितलं की तिने म्हणजे शोजभोनी त्यांनी सांगितला घटना त्याच्यानंतर मध्ये आणखी घटना घडली ते म्हणे याचं मूळ तुम्ही शोधा म्हणे मग त्यांनी सांगितलं डायरेक्ट शिवाजी भोवून सांगितलं तुम्ही शोधा म्हणते याचं मूळ आता तुम्हाला पहिले दोन सांगितले तुम आता तुम्ही तुमचं मूळ शोधा म्हणे पण मी मूळ शोधल परत त्याच्यात भाया साहेबच निघले परत भया साहेब हे सगळं तुम्ही जेव्हा एकत्र होते ना तेव्हा एकत्राच्या गोष्टी तेव्हा हे सगळं तुम्ही दोन आहे आणि त्यांनी नंतर एकत्र आल्यानंतर सांगितलं हे सगळं मूळ तिकडंच आहे गावचं मग मी असं त्यांना म्हणून गिर्यागावचा असलं तर ते वेगळी ग्रामपंचायत करून टाका त्यांची त्यांना देऊन टाका पाक व्यक्त तसं काश्मीर करायचं तसं आहे ना हा बिर्याव त्यांना देऊन टाका त्यांचा सरपंच राहू द्या मग अशी घटना घडली असं या खेळमेळचं वातावरण चालू आहे आमचं सिडीकरांचं कधी इकडं कधी तिकडं कधी इकडं कधी तिकडं पण आमच्या सिडीकरांचं एक वैशिष्ट्य आहे मध्ये मग दीपकराव अध्यक्ष झाले त्याच्यात आमचे दत्त पाटील उठले पोते त्यांना शांत केला संजय आपण मग मान दिला आम्हाला मग ते शांत राहिले सुद्धा सुधा चर्चा सुरू केली भाऊ आपण ती मिटवायचा प्रयत्न केला काय गावात तिकता आहे का, का ते फक्त हा अंधारातल्या गोष्टी रात्री अकरा ते दोन वाजता या लोकांना माहितच नाही बाहेर काय सगळे आणि मग या चांगल्या कडकडीमध्ये शेवजी मग असं याच्यामध्ये बरं आलं आणखीन विजय राहून याच्यामधून कारण त्यांनी फक्त आता काय केलं साईचरित्र पारायण वगैरे केलं आणि त्यांचा व्यवसाय करताना आणि ते गावातले गोंधळ होते बरं त्यांनी शांतता केली ते आलं असं आमचा शिर्डीत आहे तुम्हाला पटत आमचं असं शिर्डीत आहे अबा पिंपळवाडीचं कसं आहे तुमचा तुमच्याकडे कचरा दिला होता तुम्ही त्यावेळेस सहकार्य केलं आता राजू भाऊनी सांगितलं राजू भाऊला काय आहे तिथं पैसे मोजले बाबा आम्ही नाही आणि तुम्ही ते आडू नळ टाकू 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 बार शिडीचा भुगा करून टाकला आता ते बोलत तुम्हाला राग तुम्हाला बोललं पाहिजे स्पष्टपणे अरे <laughs> पाणी आमच्याकडे येतो पण तिकडं आडेबोर मारुमर मारु मारू आमचं झालं म्हणून कॉन्क्रिटीकरण केलं ते आणि येऊन लावला आडचा आबानी लावला हे म्हणजे आडे आहे आबा म्हणजे सांगितलं मग साहेबांना तिकडं आपल्याला कॉन्क्रिटीकरण करावं लागेल दिघे साहेबांना आणि मग त्या दिघे साहेबांच्या काळामध्ये कॉन्क्रिटीकरण करून घेतलं तुम्ही एवढं काय कमी समजू नका आम्हाला आमच्यासुद्धा माणसं आहे तिकडे असं काय करता या सगळ्या घडामोडीमध्ये आपला सामुदायिक व्यवहार सोहळा चांगला होतो सतीश भाऊ तुम्ही काल लिहिलं हा सगळा हासना खेळण्याचा आणि एकत्र गुणगोन देणं आपण सगळं येतो सगळं लोकांना चर्चा हासणं खेळणं यामध्ये हा सामुदायिक व्यवहार सोहळा फार आवडतो यामध्ये गावकऱ्यांचं फार मोठं चांगलं योगदान आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सामुदायिक सोहळ्यामध्ये पंचवीस वर्षापासून आहे म्हणून राधाकृष्ण राहिले त्यांचं पण मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो कारण पंचवीस वर्ष स्वागताध्यक्ष राहिली आहे मी तर आता भायासाहेबांचं साहेबांचं त्यांचं बरं आहे सध्या मी बाया साहेबांना सांगतो मी पंचवीस वर्षापासून त्यांचा एकनिष्ठा कार्यकर्ता आहे तुम्ही तरी धडसोड केली मी पंचवीस वर्षापासून त्यांच्याबरोबर आहे सुजेदाचा काय म्हणले माझी नगराध्य माझी खासदार मी आणि हे सगळे आजी आमदार बसलेले तर मला एक म्हणायचं आहे त्यांनी सांगितलं त्या लोकांना तिथल्या कडील साहेब शिंदे साहेब त्यांचा कार्यक्रम झाला का आमचं पुनर्वसन कुठेतरी करा असं कोण म्हणलं सुजितदा म्हणले आता भाय हा निरोप तुम्ही त्या अण्णा द्या का बाबा आम्ही सुद्धा तुमचे एकनिष्ठ कार्यक्रम नाही पहिल्यांदा बापूचं पुनर्वसन करून नंतर मला तर करा असं म्हणा तुम्ही म्हणणार नाही मला माहिती आहे म्हणणार नाही तुम्ही त्यालाही मनाचा मोठे म्हणला तो हा अजून कळलं तुम्ही सांगणार कोणत्या आणि रवी हा कोणाचा माणूस माहितीये का जरी साहेबांचा असेल तर विचाराचा शिवाजी भाऊचा आहे शिवाजी भाऊच्या पुढे एक शब्द सुद्धा जात नाही पहिली म्हणजे कुठली तुम्हाला काय माहिती अरे जुने खेळाडी सगळे तुम्हाला काय माहिती आहे आता काय सांगायचं आता तुम्ही आता अलीकडच्या काळात आल्या तुम्हाला काय माहिती आहे किती फ्युजकाने लोक हे तुम्हाला कळे सुद्धा <laughs> नाही काय झाला त्याच्यामध्ये शिवाजी भाऊ ते एक नंबरला आहे आनंदाच्या गोष्टी झाल्या उद्या आपला पंचवीसा पूर्वसंध्येला सामुदायिक विवाह सोहळा होतोय या सामुदायिक विवाह सोहळ्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहा अशा प्रकारची विनंती करतो आणि उद्या राज्याचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे पण उपस्थित राहणार आहे आपण सगळ्याला दरवर्षीप्रमाणे कायम प्रेम करतात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो काही सत्कार करायचे ते वेळेच्या करू शकलो नाही उद्या ते सत्कार करणार आहे आणि जाता जाता एक फिटर साहेबाचं मला परत आठवलं पेटराव साहेब तुम्हाला जर देणगी द्यायची ना गुप्तपत्र द्या गुप्तपत्र आता ती चर्चा होत नाही जास्त आता लोकांना जगत घेतलं लोक म्हणते एकवीस वर्षापासून हे चालू घेऊन त्याच्यामुळे तुमची मी देणगीच नको म्हणलो तुम्हाला द्यायची तर काय द्यायची ती द्या विषय असा आहे देत तर कुणी नाही येते भाय आपण कोणी देता नाही पण हे लग्न होतं कसे एवढं चर्चा चर्चा ही चर्चा कुठं थांबली पाहिजे भाऊ याच्यावर चांगलं लेखल्या तुम्ही काय टोपके टोमटे टक्के मध्ये लिहा तुम्ही कारण हे लोक म्हणत्या हे पैसे घेतात कुठून हे होतं कुठून एवढं एवढे लग्न होत्या आज चोवीसशे साडेचोवीसशे लग्न झाले ते काय करत्या हे नेमके रात्री इथं राहत्या का नाही राहते अनेक प्रकारचे प्रश्न आहेत पण मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो छोटे भाऊ मी प्रामाणिक सांगतो तुम्हाला यावरची फक्त गोपिंद पाटलांनी तोफ्या दिल्या तीनशे आणि आमचा नितीन भाऊ शेळके ना त्यांनी पुलप्याचं काम केलं आता मी का सांगतो <laughs> तुम्हाला <laughs> <coughs> <laughs> का पुढच्या वर्षी तुम्ही काहीतरी करा तुमचा ते आधार म्हणून भरून आला पाहिजे सती भाऊ काय म्हणते आवड काम सांगू नका म्हणते हे नाही सांगा जाऊ द्या आपलं मजेवर चाललंय नितीन भाऊ आपलाच आहे त्याच्याकडे नाही दिले पाच लाख रुपये ते टप्प्या फिट फिटवायला आपला नितीन भाऊ कळत दोन हजार शपिक तारीख सांगतो का रे घेतले पाच लाख रुपये होते नितीन केलो टप्प्या टप्प्यान देतो व्याज द्यायचे आमचे टप्पे टप्पे नितीन दादा कुठे आहे का बर तर कोण हा नाही नाही अलीकडचे का दिले चालू आहे आपण नितीन दादा आले कधी कधी बाबासाहेब आपण म्हणजे तो काही ताड बोलतो आता भाऊसाहेब आपण मध्ये आम्ही दोन तीन दिवस या दोघांना सोडून आणि त्यांना सोडून एकत्र बसवतो भाऊसाहेब आपण कोणते आपले तो बोलत राहतो म्हणे काहीच बोलत नाही तो म्हणलं आपला मित्र आहे जुना मित्र आहे तुम्हाला माहित नाही तुम्ही पुढे की तो शर्ट तो म्हणून ओढू दे काय बिघड आपलाच माणूस आहे आपल्या माणसाने शर्ट वाढलं आणि कुठं काय झालं तरी तो म्हणे आहे की मी एक दोन जाणार नाच नाक लागू म्हणून नाही लागणार म्हणजे त्याचं मूळ काय शोध ना म्हणलं मूळ आहे भाई आहे <laughs> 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 आपण मी बोलणार तुम्ही जे भाग बोलू शकत नाही मी आता तुमचं काय मीटिंग मिटिंग झालं तुम्हाला समजून घ्यायला गेल तुम्हाला तुम्ही जसं डी एस पी साहेब साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या या गावाच्या गुन्हेगारीच्या संदर्भात विकासाच्या संदर्भात साई भक्तांच्या संदर्भात आपल्याबरोबर बरोबर या शिर्डीचा कायपाल करण्यासाठी राधाकृष्ण विखे असतील सुजयदा विखे पाटील असतील यांच्यासाठी प्रयत्न करायला लागेल हीच खरी विकासाची गंगापूर नेण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र थांबून हा रथ पुढे न्यावा लागेल विकासाचा त्यासाठी आपल्या सगळ्यांना मतभेद विसरून भविष्याकाळामध्ये मत एकत्र यावं लागेल एकत्र आहोत पण विचारांनी एकत्र येऊन आपल्याला सगळं न्यायचं आहे उद्या व्यापारी आहे इथले छोटे मोठे गरीब आहे अनेक प्रकारच्या घटना घडतात मध्यंतरी नाहक दोन बळी गेले त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी नेत्यांना ने सांगितलं सांगितलं खाद नामदार साहेबांना सांगितलं आणि त्यांनी ताबडतो वॅक्सिन घेऊन गुन्हेगारी मोडीत काढण्याचं काम ओमनी साहेबांनी त्यांच्या टीमनी केली जेव्हा होते त्यांना घ्या म्हणून इथं प्रयत्न केला आणि त्यांच्या काळात दोघांच्या काळामध्ये आज माझ्या मते नव्वद टक्केच्या पंच्याण्णव टक्केच्या पुढे गुन्हेगारी सिटीची संपलेली आहे त्यांच्यासाठी चाळीस हजार पाहिजे आणि सगळ्यांना गेट उघडून द्या आता आणि आले सगळे डॉक्टर लोक काय गोरे साहेब सुद्धा म्हणले बरं का काही लागले की मदत करतो का काय लागलं का सांगा म्हणे आम्हाला बरं काही लागलं सांगा बरं का आम्हाला त्यांना म्हणलं पाकीट बिकीट पाठवून द्या तुम्ही साहेब आणि चार पाच दिवसापूर्वी फोन केला गो, डॉक्टर गोरे डॉक्टरांनी म्हणे बापू लग्न कधी आहे आपला आता तिसला काय लागलं ला सांगा बरं का अरे काय लागलं ला सांगा तू ला, ला, <laughs> ला तुम्हाला काय माहिती पाहिजे आणि गोष्ट आहे आपल्याला पैसे विषय तुमचा आशीर्वाद आणि सहकार्य पाहिजे एवढीच अपेक्षा आहे पिठा साहेबांना ते सांगतो तुमच्या फक्त सहकार्याची भावना राहू द्या एवढीच अपेक्षा करतो आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो जयंजय महाराज